ऑलराईट, नमस्कार महाराष्ट्र, नमस्कार India, अस्सलाम वालेकुम. कशा आहे तुम्ही सगळे? I hope सगळेजण एक नंबर असतात दरवेळेसप्रमाणे. Welcome back to the Zain Inamdar vlog.
هلا اجا الزعيم العظيم.
मित्रांनो, आज आपल्या बारामतीत अं, काहीतरी वेगळं होणार आहे आणि ही Video खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. आणि मित्रांनो, ही मी प- अशी Video ही फर्स्ट टाइम बनवणार आहे, कारण की आज आपल्या बारामतीमध्ये होणार आहे सायफर बॅटल. आता सायफर बॅटल काय असते, काय नसते, हे मी तुम्हाला पहिले एक्सप्लेन करतो, कारण की माझ्यासारख्या व्य- व्यक्तींना पण माहीत नसतं की अं, काय आहे काय नाही. कारण की मी पण गुगलला सर्च केलं, माझ्या मित्रांनी मला सांगितलं याबद्दल. सायफर बॅटल म्हणजे काय असतं, जो Rapping क्षेत्र आहे, म्हणजे Hip-hop कल्चर, Hip-hop कल्चरमध्ये बीट बॉक्सिंग आली, त्यानंतर Rapping आलं, त्यानंतर डान्सिंग आली. तर त्याच्यामध्ये एक Rapping जो बॅटल असतात ना, जो आपण गली बॉ गली बॉय पिक्चरमध्ये याच्यामध्ये सगळीकडे आपलं पाहिलेलं असतं ना, तर तसल्या ठिकाणी आपल्याला अं, जायचं आहे. आणि ती बारामतीमध्ये कुठल्या ठिकाणी होणार आहे ती आपण सगळ्या ठिकाणी या व्लॉगमध्ये बघणार आहे. मला अं, ती जागा म्हणजे पहिलेच एक्सप्लोअर करायची नाही आहे. तुम्ही आपण ऑन the spot तिथं गेल्यानंतर तुम्हाला जास्त मजा येईल आपल्या व्लॉग बघण्यासाठी, ठीक आहे ना. आपल्या अं, जो पण व्लॉगमध्ये मी तुम्हाला पहिलेच क्लिअर करतो मित्रांनो की अं, जो त्याचे लिरिक्स असणार आहे, आता Rapping क्षेत्रामध्ये काय लिरिक्स जो असतात ते अ, चांगले पण असतात, वाईट पण असतात. तर याचा अर्थ असा नाही की आपल्याला काहीतरी वाईट संदेश द्यायचा आहे आपल्या व्लॉग थ्रू. तर हे तुम्ही एक नाही व्हेरीफाय करून घ्या पहिलेच, मी तुम्हाला सांगतो. आता सध्याला मी तर बिग बॉस बघत होतो, कारण की काल अ, सूरज भाऊच्या लग्नात गेलो होतो ना, तर बिग बॉसला बघायचं राहिलं होतं कालचं. तर आता सध्याला मी अ, तेच अ, बघतोय, ठीक आहे ना. तर ते बघून आता मग आपण लगेच जाणार आहे अ, जिथं आपल्याला ती बॅटल होणार आहे, ठीक आहे ना. तर तिथं जाऊन आपल्याला सगळं बघायचं आहे आणि त्यांना विचारायचं आणि भरपूर मजा येणार आहे. आणि नाही पण मजा आली ना, आपण मज्जा करूया. Let's go guys, जाऊया आणि बघूया. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर Subscribe करा चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त मज्जेवाले Video बघता येईल माझे. तर let's go, जाऊया आणि बघूया. Let's go. आज खूप दिवसांनी मी माझा हा शूज ट्राय करतोय, कारण की एवढ्या दिवस झालं मी हे शूज घातलाच नव्हता, पण आज याचा योग्य उपयोग होणार आहे. हा शूज, हा माझी बॅगी पॅन्ट, त्यानंतर हे अ, एकदम ओव्हर साईज टी शर्ट वगैरे, माझा हायलाईट वगैरे आज नक्की कामी येणार आहे. पूर्ण फुल Hip-hop वाईब. <laughs> एवढे दिवस आहे का नाही, म्हणजे काय चाललं होतं काय नाही माहीत नाही, पण आज याचा नक्की उपयोग होणार. Let's go. तर मित्रांनो, फायनली आपण इथं आलेलो लोकेशनला आणि अंधार पण झालेला आहे, ठीक आहे ना. आणि आपल्याला तर अंधारच पाहिजे होता, कारण की सायफर बॅटल जो होतो ना ते अंधारामध्ये जास्त करून होतो, आणि जो अंधारामध्ये जो वाईब आहे ना ते डेमध्ये करण्याला वाईब नाही आहे, ठीक आहे ना. तर आता सध्याला आपण या लोकेशनला आलेलो आहे, ठीक आहे. अं, हे आहे तीन हाती चौकात, ठीक आहे. अं, तीन हाती चौकात आहे का नाही आपण अं, जिथं अं, रिक्षा स्टँड आहेत ना, रिक्षा स्टँडमधून आपण आत आलेलो आहे. आता पब्लिक अर्धी तर आलेली आहे ना, अर्धी कमिंग सून आहे, म्हणजे येत आहे, ठीक आहे ना. अं, तुम्ही इथं बघू शकता बॅक साईडला तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल पब्लिक इथं आहे, पण आता हळूहळू वाढणार आहे, ठीक आहे. तर हेच तर आपल्याला दाखवायचं होतं. तर let's go, थोडं आपण स्टार्टअप करूया आणि काहीतरी ऐकायला लावूया आणि माईक कनेक्ट करूया सगळ्यात पर्यंत आपण. Let's go. Full on public. हाँ, यहाँ पे देखो, यहाँ पे फुल ऑन पब्लिक सगळे आलेले आहेत. हां, थंडी असू दे, इथं वातावरण गरम होणार आहे आता. हे बघा, फुल ऑन वाईब. आता जेवढं बघल तेवढं कमी असणार आहे, कारण की फुल ऑन वाईब तयार होणार आहे आता. Hip-hop culture, only rapping bro, विषयच नाही आता. अब अब सिर्फ वेट अँड वॉच. जेवढी पब्लिक पाहिजे सगळी ऑल ऑन फायर होणार आहेत आता. Full on fire, let's go.
Light रे जेवढं उभी काय गोगल अरे उभी ना तो.
अर्धा गॉगल मेको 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 डाली से भाई, स्ट्रीट से भाई, स्ट्रीट से.
मला तर काही दिसेना भाऊ, पण वाजणार मी.
Three, two, one.
ए अरे पब्लिक.
इकडे माग.
ए.
Let's go, let's go.
हा.
ए आ जाओ पब्लिक, आ जाओ.
यो आवाज वाढ.
हा. हे हे हाँ, ग्रोइंग फ्रॉम the streets और पत्रे से रिप करते, महफिल में एक बैठते दूसरे पे ट्रिप करते, दुनियादारी समाचारी एक नारी सब पे भारी, होमीचा साउंड भारी, बाजू वाली कार खारी, मादी मेरी जानकारी, घर बना स्टुडिओ मेरा घर बना लाइब्रेरी, जो राइम में आते कभी घर पे मिलने आते सभी, घर में चालू सेशन मेरा नकली वाला साउंड लेके असली वाली बीट चालू नंबर का पलगण घालू काय पलगण घालू.
और पत्ते बाजू वाली कार
ए हो मी सब गुन्हेगार, हुडपे चोर मारे चालू, सुबह शाम दो टाइम एक कटिंग चालू, हर रोज नवीन झगड़े लफड़े, इसको मारे उसको लूटे, जिसको लूटे उसको कूटे, चार जगह दस जगह पे फूटे. अब क्या बोलूं मैं तुमको, अपने हुड़के वाता रोज नवीन चालू, इधर कान जेडीआर पर आके देख कौन की हाँ, दूसरे के हक का छीनू इतना ना हूँ नीचे मैं, अकेला हूँ मैं यहाँ करोड़ों की भीड़ में, दो वक्त की रोटी यहाँ मिलती है नसीब से, दिन भर में काम करता रात भर में भीड़ में, कोई ना था नीड में, रिप्रेजेंटिंग बारामती भीड़ में, रिप्रेजेंटिंग ओजी Baramati from streets
Yeah, yeah,
या या या.
streets मानी.
yo, yo, yo. बजो बजो बजो.
Hey Hey, we on the streets, we on the grind, money on the mind, can't waste no time. We on the streets, we on the grind, money on the mind, can't wait no time. We on the streets, we on the floor, we on the streets.
ए दे ना थोडी चिल्ल वाईब दे, काय बोलतो मामा, रेड झोन वाईब दे, ए थोडी वाईब दे.
Hey.
हा.
नकली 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 पब्लिक धडके मारे हुडपे मेरे Short केर गीत वारे खंडकारी फ्री स्टाईल बोल free style.
डोकेला डोकेला. Hey, we on the streets, we on the grind, money on the mind, can't waste no time.
Yo. Yo.
Grow on the streets, flow on the streets. Every day is a hustle, got to dodge the police, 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 got to dodge the police.
Yo.
हा रोज मागे कॉप्स माझ्या रोज होमीच पाळतात, फरारवाली ट्रिप रोजची हुडमध्ये शिरतात, इकडे तिकडे पळतात, ट्रिप ट्रिप मध्ये डायरेक्ट वेपन लोड करतात, आ जंगलामध्ये शिरतात, आ लपून लपून बी फिरते, लपून लपून ट्रिप करतात, लपून लपून शूट मारतात, होमी शार्प माइंड वाले कॉप्सला बघून लाईट मारतात.
लपून लपून करतात, लपून लपून.
स्ट्रीट वरती गुन्हेगारी माणसांवर लाचारी, सरकार की दर अपने चोरी मारी, मडक वाले विषय सगळे बेईमानी, मतलबी ये दुनिया सारी, गरीबी से जान जारी, भरम से भरी है ये दुनिया सारी, दुनिया सारी, हाँ दुनिया सारी.
Yeah. आचारी. हा.
जो माँ ने मांगा वो लाने की चाहत मेरी, तुझको क्या बताऊं कैसे चलती है ये दुनिया सारी. नकली नोटों पे है छूट, गरीबों के घर पे ईडी आ रही, पीढ़ी दर पीढ़ी ये समस्याएं चलती आ रही. जिसके पास है पैसा उसकी मेहमान नवाजी होती, जो सड़क पर है खड़ा उसको जेल दिखा दी जाती.
Yeah.
हाँ जेल दिखा दी जाती. इंसानियत के नाम पे हैवानियत दिखाने वाले, लड़कियों पे अपनी ये मर्दानगी दिखाने वाले, कब्र में करो दफन इनको वापस ना ये आने वाले. मुझसे रहना तू दूर, मैं अपने खुदा का बंदा, खुद में ही हूँ जीता, अपने आप से ही लड़ता फिरता, फिर मैं गिरता फिर भी करता, किसी से कुछ ना कहता, बस अकेले में ही रहता. ए ए वाज ना शॉ किती हाईप गेली
इकडं माग.
बीट इस पे बजा ये भी झंडे
ये नाही, रुक.
पाणी दे.
कोणता वाजव.
बाय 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 भाई भाई, अभी तू बाय तू बाय बोल में तेरे को भाई दो साल पहले से मैं बोल रहा भाई यार, बाज वाज भाई, खास तुला वाज. हा जिंगू भाई. हा भाई, वाज यार, वाज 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 वाजलं पाहिजे आणि गाणं वाजलेच पाहिजे आणि गाजलं बी पाहिजे.
यो यो हा आजची पोरं करतात Rap बघून इष्ट माझ्या स्नॅप. साधी बीट नको लावू लावू जरा बुम बॅप. बॅग माझ्या हातामध्ये, Short माझ्या बॅगेमध्ये, दिसू नको आधी मध्ये. काय काय दिसू नको आधी मध्ये, कळणार पण नाही गेम वाजला तुझा कधी. स्वतःच्या धुंदीमध्ये जगतो मी, जगतो मी. कोण कोण आहे माझ्यासोबत सगळं बघतो मी. तुझ्या सारख्यांवर थुकतो मी, हसतो मी गाण्यामध्ये, शिव्या नाही घरच्यां पुढं लाजतो मी. फ्री स्टाईल पण थोडी थोडी वाचतो मी, क्रिप वाले नाही डायरेक्ट ब्लड वॉक नाचतो मी. टी डब्ल्यू आर माझा होड तिथं राहतो मी. तुझ्यासारखे नकली आर्टिस्ट इन टाइम खातो मी. राहतो मी कुठं? स्ट्रीट वरती,
तुझ्यासारखे वेडे गवले.
बीट वरती, या बीट वरती. हा याव हा फाटले होते शिवले खिशे, शिवले खिशे आले पैसे, जिंदगी होती झंड. महिना आला डिसेंबर, वाजा लागली थंड, पाकाट व्हायचा येतो कंड. दिले पैसे आणले रम, बसला चार पोरांसंग, खिशात आता लागली चिलीम. शिवले खिशे होते पैसे, दिले पैसे आणला माल वाया गेला यो पण चाल केला कृषी. भरले चिलीम मारून दम, पोर बन दोन इटली झाले झेंड. आणले रम पण राहिला गेलास पिऊन पिऊन झाला काला. काय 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 आणले रम पण राहिला गेला पिऊन पिऊन झाला खालास. लागला वाईट नाद मला बारका असताना, होती जिंदगी झंड माझी, एकच होता नंबर गारी, तो पण गेला आयटम वारी. आपल्या कळले मला दुनियादारी, पैसे खाती खाकी वरती, काय पैसे खाती खाकी वरती, झाली सर्दी केला स्कोर. गिरीच्या आमचं बुरटा चोर, अंगात नाही तोंडाच, सकाळी मारतो शंभर जोर, संध्याकाळी परत स्कोर. काय काय संध्याकाळी परत स्कोर. हा संध्याकाळी परत स्कोर. खराब होता माझा पास्ट, अभ्यासात होतो लास, सगळ्यांना व्हायचा त्रास, नव्हता विश्वास, पण दोन लाईनी बोलतो त्यांच्यासाठी ज्यांनी दाखवला आणि ठेवला विश्वास. माझे आई बाप माझ्या सोबत, मला त्याचा माज, गरिबीचा बसला पाच पाच महिने अंधारात राहिलो आम्ही, जगलो अशी शीट जाड जागला नसतं तुम्ही, त्यांच्या मुळे मला पडले नाहीये कशाचीच कमी. कसे फेडू त्यांचे पांग, साधे कपडे साधा भांग, कष्टामध्ये भरलं अंग, अजून करतात माझ्यासाठी मला त्याची जाण, कधी मारणार नाही मी हार. पैसे छापतो आमदार, गरिबीत कामगार.
ए
काय पैसे छापतो आमदार, गरिबीत कामगार. तीस बज कोण बाजारा हे वाजे अर्ध्या.
कोण पाहिजे रे?
मी म्हणणार पोरं सायफर करतात, पाणी तर नेलंच पाहिजे, लय इम्पॉर्टंट आहे.
अरे नाही.
बी हायड्रेटेड ऑलवेज. त्याशिवाय वर्स माझे सरळ वाजत मिस्टेक नाही माझ्या भूमीची संगत. ब्रो not safe, येड्याची चादर बिदर. आम्ही नाही घेत लाचारी, नाही सोडू शकत ऑलरेडी टू बुलेट. रिप्रेझेंटिंग बारामती, कोणालाच नाही भेट. Hip-hop श्रीलंका कम्फर्टेबल अजूनही नो फेथ. अजीब गरीब रिवाज, सोसायटीची नाही रीत. ओल्ड स्कूल न्यू स्कूल शाळा मला नाही येत. Hip-hop करायचंय ह्यांना, क्रिप वॉक ह्यांना येत नाही. कसं समजवू ह्यांना हे ज्ञान तुपाक भेट नाही. Hip-hop जगायचंय ह्यांना, Hip-hop ह्यांना येत नाही. कसं समजवू ह्यांना हे ज्ञान तुपाक कर असं. कसं समजवू ह्यांना हे ज्ञान तुपाक. पाडायचं होतं मला पण स्वतः ते पडले. ज्याच्यासाठी मारलं त्यासाठी ते रडले. या भवाचे फळ या भवातच फेडले. शेवटी करो करो वैद मरो हेच घडले. ह्याच्या त्याच्या जीवावर हे उडले. त्यांनी हात काढलं हे बुडले. दोस्ती में किया घात सुन खरदुल्ले. रिप्लाय तर भेटणारच दिन गिनले. दुनियादारी मत सिखा हम गुंडे, अब किसकी चाटेगा पहले उसे ढूंढ ले. रिश्तों में जलन नारे बात सुन ले, कितना जलेगा चल परफ्यूम ले. वर्स मेरे तेरे लिए कर्फ्यू है, होम is कट्टर सिर्फ यू है. अपनों की मुझको वैल्यू और लफ्जों का ये मेरा प्रीव्यू है.
ढिल्ला जरा मेरा स्क्रू है, मेरे से भी पागल मेरा क्रू है. ढिल्ला जरा मेरा स्क्रू है, मेरे से भी पागल. माग कोण काय बोलतं आम्हाला सगळं माहिती. वेळेला कोण आलं, कोणी मारली कळती चार चौघांमध्ये, पण खंबीरी छाती. माणुसकीच्या नात्याने सगळी नाती जपली. मित्रांमध्ये मुली पायी भांडण पाहिली. आपल्यातल्या आपल्यांनीच आपल्यात लावली काडी. ज्यांनी दाखवायला नको ती त्यांनी पण लायकी दावली. म्हणून सोबत घेऊन फिरतो फक्त स्वतःची सावली. माझ्यातल्या देवाला मी श्रद्धांजली वाहिली. आदर्श फक्त माझ्यासाठी माझा बाप माऊली. एक दिवशी गिनीज बुक मध्ये पण माझं नाव येईल. माझ्यामुळे पण फेमस माझं गाव होईल. चला डॉन सोबत तर फिकर कसली, सुदैवाने नशीबवान दोस्त भेटली. तिथेच तरी पॉपची कथा रचली आणि शक्तीशिवाय इथे शांती कसली? काय विषय नाही इथे, विषय गल्ली. लहान वयात सारी दुनियादारी कळली. नशेमध्ये टळली कित्येक युवा हल्ली. सगळ्यांच्या चर्चेत म्हणून दुनिया जळली. द्यायला कोणी नाही इथे, मागायला सर्व. आमच्या जीवनाचे आम्ही कार्य करते. थोडीशी इदिचिल, थोडीशी रफे. सॉरी म्हणून काय फायदा? ह्या नदी मारली की माझ्याकडून without any hesitation fuck गे. Now dealing with me will be really tough trade. My verse might hurt you well as a sharp blade. Now this is just the starting, I have to go a long way. I am representing Baramati, not Pune or Bombay. The gangster shit from me is utter nonsense. Before even you think about me, you will be sharp dead. Now I'm not company touch, I am running a campaign. Rhythm and poetry explained by crackhead. विनाकारण माझे होमी सगळे पाडतात टाके. एका शब्दावर पण करतील सगळे जाम नाके. पण घरच्यांचा मला थोडासा धाक आहे. घरी काळजी करणारे माझे आई आणि बापे. म्हणून येड्याची चादर नाही काही घालतो वेड्याची टोपी. I am hitting on the different level, saying just lowkey. गौर करते जाना मेरे वर्ड्स पे स्लोली. तुमच्या स्कोर मध्ये पण फाचाडी सब मेरा डोप है. कौन बोला बीसी इंजीनियरिंग का स्कोप है? कहा यूज हो रहा पाइथागोरस का स्लोप है? साइंस लिया बेटा तूने इस होप में कि मिल जाके तुझे नौकरी डोप में या मिलेगी छोकरी.
Yo yo yo
I am okay. मी बघतो आजूबाजू, मी बघतो आजूबाजू, युवा होपले दिवसा ढवळ्या. डोळे उघडून झोपले, रेसमध्ये अडकले. अर्ध आयुष्य रांगे, डोळ्यावर पट्टी. कायद्याचे हातच लांब आहेत आमच्या करता शाळा. आम्ही बसलो शाळेत. गुन्हेगारीच्या नावाखाली नका करू येडे चाळे. चुकीत असेल तर माफी आणि पुढे गाले. तुमच्या कॉन्ट्रॅक्ट शीटने पपला फासलं काळ.
yo. बस तेरा, बस तेरा.
आवाज वगैरह फुल हार्ड एकदम.
देता ब्रो, क्या माइक माइक की जरूरत नहीं ऐसा लग रहा है.
नहीं नहीं नहीं, माइक की जरूरत नहीं, तुमने बोले ना तो क्या इशू नहीं है अभी, सिर्फ फाड़ डालो.
Wait bro, wait.
की
जेर इन the house. सात चार की महफिल है क्या? सात चार की महफिल या या चेक.
ओ जी मेरी गैंग बोली सात चार की महफिल, ओल्ड स्कूल के साथ ही बजला ड्रिले बोंडलो करता मैं शब्द सुकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले, करते रे फीले, करते रे फीले।
या चेक.
ओ जी मेरी गैंग बोली सात चार की महफिल, ओल्ड स्कूल के साथ ही बजला ड्रिले बोंडलो करता मैं शब्द सुकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले. ओ जी मेरी गैंग बोली सात चार की महफिल, ओल्ड स्कूल के साथ ही बजला ड्रिले बोंडलो करता मैं शब्द सुकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले. Rap करा मेरा ये नेचर आटे कर रहा मैं अच्छे से
जलने वाले सत्रह से साठ, डरता नहीं किसको क्योंकि पीछे मेरे भाई लोग ठाटे. तू मेरे सबन भी नहीं पाएगा क्योंकि तेरी भी जिंदगी तू नशा पानी करके भी तेरी भी लगा के ले रे इधर वाटे. ए ए माम सुबह से शाम इधर कर रहे फजर हक सुबह बजरे से पब्लिक की लगी मुझे नजर, बच्चों बच्चों खाके पब्लिक बन रहे भाई लोगों माँ बाप की नहीं रे कदर. जो तो कल खेल रहा उसके आगे क्या हम लोग के फादर समझे क्या बोले मतलब येड़े की चादर हम इस माझे ऑर्डर करते रे मर्डर. किती किती बचपन केले रे कांदा लागला का हुडकून मारली रे तुझी रे गाठ तुझी ती बीच पण निघा. या D H S shit बोले की सगळं ट्रिप बाय तेरा ब्लड फिर बस तेरे क्रीम जो भी चाली करे फिर सीधा शीप. नको नको भाव आता झाली रे ट्रिप, नको नको भाव आता झाली रे ट्रिप, नको नको भाव आता झाली रे ट्रिप, नको नको भाव आता झाली रे ट्रिप. या और मेरे गैंग बोली सत्तर की महफिल, ओल्ड स्कूल के साथ इधर बजला ड्रिले बंडलो करता मैं शब्द सिकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले, करते रे फीले, करते रे फीले. या चेक. बोली मेरे गैंग बोली साचर की महफिल, ओल्ड स्कूल के साथ इधर बजला ड्रिले बोंडलो करता मैं शब्द सिकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले. मुझे मेरे गैंग बोली साचर की महफिल, ओल्ड स्कूल के साथ इधर बजला ड्रिले बोंडलो करता मैं शब्द सिकीले, लिखता है सब मुझे करते रे फील. नको नको मला ट्रिप पब्लिक सबर केले एवढं पाप तुला नरकाचा भेटा रे कबर झाला रे सबर झाला रे डबर. लाईफ इन स्नेक मिला फिर भी तेरा भाई कला कर रे सफर. गैंशी बात नको करू मैं भाव है तुझा रे फादर, गैंशी बच्चों का खेल ले घर पे जा कॉल करी मदर, ज्यादा मैं भाई तेरा चौक में पड़ेगा मर्डर. भाईगिरी छोड़ और कर जरा माँ बाप पे कदर, फिर भी तू हो गया सबर बोलते रे फीस क्या करूँ फिर आणि इसकी नहीं तेरी लायकी. जब तेरा बायको में एंट्री मारता तेव्हा हा होती बायकी बाय बाय को आम्ही की फिकर आहे काय बाय बायच्या जीवावर उन्हावर त्यांची ती पाठीमाग काढते ती लायकी त्यांना रे माहिती त्यांना रे माहिती. या मुझे मेरे गैंग बोली सच्चर की महफिल, ओल्ड स्कूल के साथ इधर बजला ड्रिले मुंडलो करता मैं शब्द सिकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले. मुझे मेरे गैंग बोली सच्चर की महफिल, ओल्ड स्कूल के साथ इधर बजला ड्रिले मुंडलो करता मैं शब्द
सिकीले, लिखता है सब मुझे करते रे फीले. Peace out.
सात चार की महफिल, पीस आउट. बंद बंद. पाणी आहे ना? पॅक नाही ना? तू पॅक नाही ना?
आणि गुन्हेगारी क्षेत्र ते सोडा, काय नाही त्याच्यात काय राहिले काय सरक नाही भाव.
Yeah. Fuck you.
या चेक या Fuck the shit.
Call you mama, bitch, fuck you, baby. Yeah, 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 yeah.
काय या या सर सर मला तू सोडून दे, मला मला फुकू फुकू दिवसामध्ये दिसायला सतरा वयमध्ये माझ्याकडून मोठा झाला, कारण सात मध्ये झालो तो काच्या पुसला. सर सर मला तू सोडून दे, मला मला फुकू फुकू दिवसामध्ये दिसायला सतरा वयमध्ये माझ्याकडून मोठा झाला, कारण की सात मध्ये झालो होतो काच्या पुसला. आजकालची पोर आम्हाला शिकवते गुन्हेगारी, पण त्यांना का सतरा वयमध्ये आम्ही सगळी झाली होती दुनियादारी. या नडून तर बघ तुझ्या बाईवर माझ्या मी सगळे पण इकडे रे बारी. उद्या कुठला बी बाय त्याला घालतो नवर साडी, तुला येत नाही रे दाढी, आणि तू मी तो दाढी गाडीतलं गाणं म्हणून करतो बाय यार याने कौन सा पवन रिलेटिव सात वाले Short करके गायब बोले कापर सात वाले दोस्ती में मार कर चॉपर. अभी वन साइड मचा था वो किधर तू अपन में बोला नहीं, तुम लोग ने किया रे गाता अभी वाटा दिया पब्लिक में को फर्क नहीं जाता. अभी बचता में लगा था मैं सबकी रेवा तू भाई लोग को कुतरा जाके उन लोग की चाट क्या, तू भाई लोग को कुतरा उन लोग की चाट क्या, तू भाई लोग को कुतरा जाके उन लोग की चाट. हा जा रे भाऊ, तुझी आई कशी ते रडती बघ तुझी वाट, ते बघते कशी वाट. जा जा चे क्या बोलते मामसा वगैरह बोलते ट्रिप लिखता ऐसा गाने सब सुनता मुझे डी बचता मैं हंसते थे ब्लड वॉक करे भी है बचकाना झाड़ू मेरे को कर रहे लड़ी इसको डिस नहीं सीधे देखा बोले कि किस वो किस से करेगा मेरे को दिन भर दिस तुला कशी वाटते माझी रॅपची. जा पीस आउट. हे जाऊ का भाऊ? जिंदगी जगायला जिंदगी पण वाईट नाही. या जिंदगी जगायला जिंदगी पण वाईट नाही. मी काय करतोय मला स्वतःच स्वतःला माहित नाही, तुझं तू काय करतोय तुझं तुला माहित आहे. Short किती झाले माझ्या होमे सगळं माहित आहे. अरे जिंदगी जगायला जिंदगी पण वाईट नाही. मी काय करतोय मला स्वतःच स्वतःला माहित नाही, तुझं तू काय करतोय तुझं तुला माहित आहे. Short किती झाले माझ्या होमे सगळं माहित आहे. अरे Short किती झाले माझ्या होमे सगळं माहित आहे. या अरे काय चाललंय माझ्यासोबत समजत नाही शीट. आता फक्त मला माझी परिस्थिती करायची नीट, मला राहायचं रे नीट, मला राहायचं रे नीट. जिच्यासाठी लॉयल झालो ती पण करायला लागली रे चीट. मित्रासाठी खॉप झालो त्यांनी पण ऑफला लावली होती टीप. आता बारामतीमध्ये राहतो, आता कर चेक माझी फीड. काय आता बारामतीमध्ये राहतो, आता माझी तू चेक कर फीड. या ये मतलबी दुनिया में मतलबी लोग, मतलबी रिश्तेदारी, मतलबी सोच. सत्रह के उम्र में जिम्मेदार के बोझ, रात में परिस्थिति देखो मेरे को नींद नहीं आती रे रोज. ऐसा लग रहा दुनिया में आकर हो गया माँ बाप पे बोझ. टेंशन में बैठेला अकेला साथ नहीं रे कौन, इस मतलबी दुनिया में नहीं चाहिए रे कौन. कसं आहे लय वाजत मन पण आहे रे, जायचं पण आहे, थांबायचं पण, जायचं पण.
परत बाहेर ठेवू ना.
अरे भाई नंबर लिए ना भाई.
देखो फोन करता मैं.
पैसा नहीं क्या भाई बढ़ते.
अरे माइक लेते भाई, अभी तो सबसे माइक ले.
अरे ये भी तो लेके चलेगा भाई, बहुत क्या गए.
ए भाई सॉरी आहे भाई, भाई लोग नाराज होऊ नका ना का.
क्वालिटी
सॉरी भाई, मला भाई जा रहे नहीं क्या बुरा लग रहा है मेरे को भी.
ये भी आने वाला भाई Video में, सॉरी दोबारा.
हाँ सॉरी ब्रो भाई, मैं नाराज हो गया नहीं, मतलब पब्लिक भी नाराज है मेरे को, ऐसा लग रहा है कि मैं जा रहा, काम भी है मेरे को, बजने का भी है, थोड़ा चलते रहता. Peace out.
बजू के.
हा बस.
मी तिथून आहे जिथं कमी वयात पोर घरची जबाबदारी पार पाडतेत. मी तिथून आहे जिथं वाढीव बोलला की पोर मारणाची मारतेत. मी तिथून आहे जिथं आडवा वागला की मारून तोंड नाकातून रक्त काढतेत. बारकी बारकी पोरं गेली तर काही बोललं की डायरेक्ट अंगावर येते. कुठं बी विचार आमराई म्हणले तरी मरणाची भ्यायचे.
बेकार बेकार.
इथं माझी इथं माझी होमी सिरीज बिरीज सगळं घेतात. आमराई म्हणलं तरी मरणाची भेटते, आमराई म्हणलं तरी मरणाची भेटते. सगळ्या बारामतीत तुला Hip-hopची वाईब इथं चिल, कारण माझे होमीच रेगील भाषा बोलते, स्लँग बँग वापरून मारते चिल. कामधंदे करून रात्री रा- मारतेत वीड. जिल्हा परिषद शाळेत शिकून पण Hip-hop करतात फील. आमराई बारामतीचा मध्य भाग, गावतील इथं पोर करणारी धूम्रपान. असेल तुमच्याकडे जर चुमडा जाम, मग इथनं लांब थांब, नाही तर तुझ्यासोबत होईल स्कॅम. आमराई बारामतीचा मध्य भाग, गावतील इथं पोर तुला करणारी धूम्रपान. असेल तुझ्याकडे जर चुमडा जाम, मग इथनं लांब थांब, नाही तर तुझ्यासोबत होईल स्कॅम. दोष नका देऊ आमच्या वागणुकीला, दोष द्यायचा तर दोष द्यायचा रस्त्यांना जिथं आम्ही लहानाचं मोठं झालो. दोष नका देऊ आमच्या नशा पाण्याला. चांगले कामधंदे नसले पोरं काही ना काही विषय करते ना रोजच्या खर्चा पाण्याला. दोष नका देऊ आमच्या येडापणाला, चुकीची काम कराय आम्हाला परिस्थितीच भाग पाडते ना. पोरग कसलं बी असून दे, आई पोरासाठी प्रार्थना करते ना. आमराई बारामतीचा मध्य भाग, गावतील तर पोर तुला करणारे धूम्रपान. असेल तुझ्याकडे जर चुमडा जाम, मग इथनं लांब थांब, नाही तर तुझ्यासोबत होईल स्कॅम.
बोल. यो हसल चालू ब्रो मेरे पहले से स्ट्रीट पे, जॉइंट भुजा कल्टी दे कॉप्स लगे ले पीछे, महफिल में आके बैठ रहे हुड़के बालिश बच्चे, स्कोर लेके रुके ले होमिस कॉम्पटन पुल पे. हसल चालू ब्रो मेरे पहले से स्ट्रीट पे, जॉइंट भुजा कल्टी दे कॉप्स लगे ले पीछे, महफिल में आके बैठ रहे हुड़के बालिश बच्चे, स्कोर लेके रुके ले होमिस कॉम्पटन. चलना जाते ब्रो वो वाले पॉइंट पे, डीबी वाले फकाटे डूड सिविल डाल के, डूड सिविल डाल के, डूड सिविल डाल के, डीबी वाले फकाटे डूड सिविल डाल के. यो पीछे बोल रहे सब लोग पर झाट फर्क नहीं पड़ता, उससे कराले सब किसके भरोसे नहीं बैठा. शाळा करते तुम लोग इसलिए अकेले में रहता, महफिल में आके बैठे कॉल पे बात काई को कर रहा, क्रश करना जल्दी अगला ध्यान भी नहीं दे रहा, साथ में बैठ रहा फुकने जॉइंट पास भी नहीं कर रहा, सौ वाले पूरे फुक्के घर पे गॉट होता, फुक्के चरस माल को तरस, फुक्के चरस माल को तरस. या ऐकून घेतो म्हणून काय पण बोल बचून तू टाकतो, शिकतो माझ्याकडनं झाक्या पोरांची जाऊन टाकतो, फिरतो माझ्यासोबत आणि ऑपोजिटची चाटतो, ज्याच्याकडे असेल पैसा फक्त बाप त्यालाच म्हणतो. पहिल्यापासून स्ट्रीट वर मी थकलास मला काय सांगतो, बोळीत फेकलं सामान आता पत्र्यामध्ये लपावतो, वाय करायची ना तुला मग आठ नंबर वर भेटतो. Hip-hop चालू Trend म्हणून कोणी बी झाले रॅपर, आंडू पांडू गाणी सोडत्या सोडा लागल्या अल्बम, भोंडे करतात राई मॅनला वाचता येत नाही बीटभर, व्हिडिओत क्वालिटी दाखवतो पण गाण्यात मी तुमची समजून जातो ट्रिप, बसून गाणी लिहितो रातभर, कवडे होतात गाणी म्हणून आवडत मला सायपर.
Hip-hop करतो तू पण आधी कवडी करणं बंद कर. ज्यांना धरता येत नाही पेन, स्वतःला समजायला लागले रॅपर. काय स्वतःला समजायला लागले रॅपर. हा, स्वतःला समजायला लागले Rap.
देश की धड़कन, देश की धड़कन टैंगो.
राइम होता इसलिए लोग लिख लेते बीट पे. मालूम नहीं था Hip-hop तब से रह रहा मैं सीन में. याद नहीं आ रहा पास्ट क्योंकि भंड था मैं भीड़ में. सामने बोलने और वार करते पीठ पे, ट्रिप करते सब लोग इसलिए बनाता नहीं रिश्ते. छोड़ डाला स्कोर मैंने पचड़ी होते बोल के. ग्राफिटी काट रहा मैं और जा रहे भलते फोटो काट के. स्ट्रीट के पकड़ प्लेयर गिरे ले किधर भी टैंगो डाल के. देश की धड़कन, देश की धड़कन, टैंगो टैंगो. ये पीस आउट. ए बजी.
क्या
हाँ.
एकदम फुल फायर, बहुत मजा आया और बहुत मजा आया भाई.
मजा आया भाई तुम्हारे साथ.
मेरे को वही तो, मेरे को तो बहुत, मेरे को मेरे को तो क्या नहीं, फर्स्ट टाइम मैं आया तो मेरे को तो क्या नहीं बहुत ही ज्यादा मजा आई.
एकदम
I hope बाकी सब लोगों को भी आए रहेंगे. बाकी सब लोग को पूछने का था भाई, काय विषय, मजा आया ना?
आया आया, मजा आया.
<laughs> संपला की विषय भाई.
हाँ, जोरात है भाई.
क्वालिटी है, क्वालिटी रावस है, एकदम रावस,
ओजी Hip-hop है भाई, ओजी स्ट्रीट से भाई हम. ओजी विषय नहीं भाई, नकली बस्ती नहीं, नकली कुछ नहीं भाई, नकली सीन नहीं भाई, कुछ फुल अंडरग्राउंड विषय नहीं
एकदम क्वालिटी, एकदम क्वालिटी. हाँ,
पहिले से.
भाई हम.
एकदम ओजी ओजी विषय देखने का रहेगा ना, एक बार इनको देखो, बस ओजी विषय दिख जाएगा तुम्हारे को. तो फाइनली है कि नहीं, यहाँ पे जो अपना शूट करने का स्टाइल होते तो एकदम प्रॉपरली शूट हो गई सो है. और मैं फर्स्ट टाइम आया तो मेरे को तो बहुत ही ज़्यादा मज़ा आया इन लोग में. और हक से भाई एक नंबर लोग है ये लोग. और आर्टिस्ट मतलब ओजी आर्टिस्ट देखने का रहेगा ना तो भाई इनको देखो, मैं तो सच बता रहा हूँ तुमको. तो आज के लिए बस इतना ही, बहुत मज़ा आया मेरे को भी. I hope आपको भी, सभी लोगों को भी बहुत ज़्यादा मज़ा आया होगा.
भाई को फॉलो करो, Subscribe करो. आपल्या बारामती से नहीं क्या, हक से पब्लिक आने मांगता भाई ऊपर. पुणे भी नहीं के तो मुंबई मुंबई के तो वो भलते चे भाई. बारामती में भाई फुल सपोर्ट करो भाई को, Like करो, फॉलो करो, Subscribe करो और तुम्हारे होमीज भी इसको Share करो, वाटाओ.
और मिलते हैं आपको नेक्स्ट Video में, तब तक के लिए बाय बाय. ख्याल रखो अपना और अपने फैमिली का. तो गुड नाइट, खुदा हाफिज़.